पक्ष कुणाचा आणि काय करायचं हे 10व्या शेड्यूलप्रमाणे अधिकार आहे, असा नवीन जावईशोध नार्वेकरांनी स्पीकर म्हणून काढल्याची जहरी टीका प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. 10 शेड्यूलप्रमाणे जे पक्षातून फुटतात ते इतर पक्षात प्रवेश घेत नाहीत तर त्यांना फक्त अपात्र करण्याचा अधिकार स्पीकरला आहे, असंही आंबेडकरांनी स्पष्ट केलंय. नरेंद्र मोदी आर्थिक चोरीसंदर्भात कारवाई करत आहेत, पण दुर्दैवाने जे बौद्धिक माहिती चोरतात त्यांच्याविरुद्ध कारवाई होताना दिसत नाही, असा आरोपही आंबेडकरांनी केलाय.
नार्वेकर स्पीकर म्हणून त्यांनी नवीन जावईशोध काढला की पक्ष कोणाचा आणि काय करायचं हे त्यांना असणारा 10व्या शेड्यूलप्रमाणे अधिकार आहे. 10व्या शेड्यूलमधला जो अधिकार फक्त स्पीकरला दिलेला आहे तो एकच आहे की जे फुटतात ते जर इतर पक्षामध्ये मर्ज झाले नाहीत आणि ते 2/3पेक्षा कमी असेल तर त्यांना डिस्क्वालिफाय करण्याचाच अधिकार आहे, दुसरा अधिकार नाही. दुर्दैवाने नरेंद्र मोदी हे असणारे फायनान्शियल म्हणजे आर्थिक चोरी जी आहे त्याच्या विरोधात कारवाई करतात आहेत, पण जे इंटेलेक्च्युअल चोरी करतात आहेत किंवा इंटेलेक्च्युअल डिबॉर्चरस आहेत त्यांच्या विरोधात जी कारवाई झाली पाहिजे ती कारवाई दिसत नाही. कारण का इंटेलेक्च्युअल ज्याला आपल्याला म्हणता येईल चोरी होते किंवा डिबॉचरसनेस होतो, हा पूर्णपणे व्यवस्थेवरती परिणाम होतो अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय आणि राहुल नार्वेकर स्पीकर म्हणून ज्यांनी दिलेले निर्णय हे इंटेलेक्च्युअल डिबॉचरस आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. इथे राजकीय पक्ष संपवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न होता. 10वी शेड्यूल ज्यावेळेस निर्माण करण्यात आली त्यावेळेस मीही त्याच्यामध्ये सहभागी होतो आणि त्यावेळेस जे पक्ष रजिस्टर्ड होतील इलेक्शन कमिशनकडे ते कायम राहतील आणि ज्यांना फुटायचं आहे त्या फुटणाऱ्यांपुढे दोन ऑप्शन, एकतर तुम्ही 2/3 असाल तर तुम्ही मर्ज व्हाल, तुम्ही 2/3 नसाल तर तुमचं सदस्यत्व रद्द होईल. हाच इश्यू फक्त असणारा स्पीकरकडे त्या ठिकाणी ठेवण्यात आला होता. कारण का राजकीय पक्ष हे आज नाही म्हटले तरी देशाच्या एक संघाचे प्रतिनिधी आहेत असं आम्ही त्या ठिकाणी मानतो. पक्ष संपला तर मग देशामध्ये एकता दाखवण्याचं असणारं जे एक माध्यम आहे ते माध्यम संपवण्याचं काम हे नागवेकरांनी इंटेलेक्च्युअली फार व्यवस्थितरित्याने केलं. त्यांच्या इंटेलिजन्सियाला आम्ही असणारा दाद देतो, पण एवढं सांगतो की हा देशाला परिणाम करणारा निर्णय त्या ठिकाणी राहणार आहे आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेमधले आणि लोकसभेमध्ये हा एक चर्चेचा विषय होईल असं मी त्या ठिकाणी मानतो.
जरांगे पाटलांनी त्यांचा लढा राजकीय केला पाहिजे असा सल्ला आंबेडकरांनी जरांगे पाटील यांना दिलाय. कुणबी संदर्भातील मागणी पूर्ण झाल्याचं दिसत आहे. आता गरीब मराठा यांचा प्रश्न शिल्लक राहिलेला आहे आणि तो शिंदे आयोगावर अवलंबून आहे असं सरकार म्हणते. 20 तारखेला होणारा मसुदा काय आहे हे अजून सरकारने सांगितलेलं नाही. त्यामुळे त्यात गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यात आहे की नाही हे कळायला मार्ग नाही. म्हणून येत्या 20 दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. 80 सालापासून मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढलेल्या वेगवेगळ्या संघटनांना निझामी मराठ्यांनी जिरवून टाकल्याचा आरोप आंबेडकरांनी केलाय. येत्या लोकसभा निवडणुकीत जालन्यातून जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी असा सल्लाही आंबेडकरांनी यावेळी दिलाय.
ते मी जरांगे पाटलांचं मी असणारा परवा दिवशीच म्हणालो आहे की त्यांनी आत्ता त्यांचा लढा हा पॉलिटिकल लढा केला पाहिजे. कुणबीच्या संदर्भातली मागणी मान्य झाली अशी त्या ठिकाणी दिसते. आता गरीब मराठा आहे, ह्या गरीब मराठ्याच्या संदर्भातला प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे आणि तो सरकार असं म्हणते की शिंदे आयोगावरती अवलंबून आहे अशी परिस्थिती आहे. 20 तारखेला स्पेशल अधिवेशन बोलवलेलं आहे. त्या स्पेशल अधिवेशनाचा मसुदा काही आहे तो सरकारने अजूनपर्यंत कोणाला सांगितला नाही, शेअर केला नाही. त्याच्यामुळे गरीब मराठ्याचा प्रश्न त्याच्यामध्ये आहे का हे अजून कळायला मार्ग नाही. जरांगे पाटील यांना एवढंच सांगतो की 20 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागला की कुठलाही निर्णय होणार नाही. 80पासून अण्णाराव पाटील यांनी या गरीब मराठ्याचा प्रश्न वेटीवरती आणण्यासाठी आरक्षणच रद्द करा असं आंदोलन त्यांनी त्यावेळेस 80 साली सुरुवात केलं. त्याच्यानंतर आपल्याला असणारा शशिकांत पवार दिसतात. शशिकांत पवार नंतर असणारा वेगवेगळ्या शाहू महाराजांच्या नावाने, शिवाजी महाराजांच्या नावाने, जिजाऊच्या नावाने अनेक संघटना त्या ठिकाणी निघाल्या. पण त्यांना असणाऱ्या सगळ्या निझामी मराठ्यांनी जिरवून टाकल्या.
जरांगे पाटलांना माझी असणारी विनंती आहे की तुमचंही हे आंदोलन जर जिरवायचं नसेल तर या लोकसभेमध्ये त्यांनी जालना लोकसभेमधून निवडणूक लढली पाहिजे आणि आपला प्रश्न जिवंत ठेवला पाहिजे.
वंचित बहुजन आघाडी.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.